आज आपण बनवणार आहोत चमचमीत असं थालीपीठ. त्यासाठी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर, थालीपीठाचं पीठ घेतले मी इथे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहेच, तो तुम्ही पाहू शकता. बारीक चिरलेला कांदा, मिरची, लसूण, ओवा, जिरे आणि थोडंसं मीठ. आपण अगोदर पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला मसाला वाटायचा आहे. 4-5 मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, ओवा, जिरी हे आपण बारीक वाटून घेणार आहे. छान असं बारीक वाटून झालेलं आहे. आपण पीठ मळून घेऊया. याच्यामध्ये मी वाटलेला मसाला टाकते. बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर जास्त घालायची, त्याच्यामुळे थालीपीठाला चव छान येते. याच्यामध्ये टाकणार आहे आपण कांदा. कांद्याला पाणी असल्यामुळे आपल्याला पीठ मळताना सोपं जातं. याच्यात टाकूया थोडंसं मीठ. पीठ मळून घेणार आहे आपण. आपण थालीपीठ करून घेऊया. मी या ठिकाणी कॉटनचा एक ओला कपडा घेतलाय.
मी थोडंसं पाणी लावून त्याला थापून घेणार आहे. जास्त मोठे पण नाही करणार आहे, भाजायला सोपे जातील असे छोटे छोटेच करणार आहे. छान असं थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. आपण याला छोटेसे होल करणार आहे. तवा तापलेला आहे आपला, थोडंसं तेल टाकूया. याच्यावरती थालीपीठ सोडते मी. एक 2 सेकंद ठेवायचे आपल्याला. थोडीशी वाफ लागली की आपला कपडा लगेच इझिली निघतो. आपलं थालीपीठ भाजतोय तोपर्यंत आपण दुसरं थापून घेऊया. आपण तेल सोडूया थोडंसं. छान असा भाजलेला आहे. छान खरपूस असा भाजणार आहे आपण.
मस्त असं थालीपीठ झालेलं आहे आपलं. असेच आपण बाकीचे सुद्धा करून घेऊया. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा सॉस सोबत खाऊ शकता. थालीपीठाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. छान असं थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा सॉस सोबत दोन्ही सोबतही खाऊ शकता. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.